धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात कोण मारणार बाजी हा प्रश्न तुम्हाला पडलाय का? चला तर मग याचे उत्तर या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच बोल बिंदास या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात विधानसभा दोन हजार चोवीसची रणधुमाळी अगदी जोरात सुरू आहे. सर्व उमेदवारांकडून जोरदार प्रचार देखील झालेला आहे. पण असे म्हणायला हरकत नाही की साक्री तालुका हा काँग्रेसचाच बालेकिल्ला, पण भाजपच्या लाटेत अनेक नेते हे भाजपाचे झालेले आहे आणि त्यातलेच एक नेते म्हणजे शिवाजी बापू दहिते. शिवाजी बापू दहिते हे दीर्घकाळ धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. साक्री तालुक्यात देखील त्यांचा चांगलाच वचक होता. पण त्यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये डी एस अहिरे, तत्कालीन आमदार डी एस अहिरे आणि काँग्रेससोबत राहण्याचा निर्णय घेतला. तर उमेदवारी न मिळाल्यामुळे माजी खासदार बापू चौरे हे नाराज झाले. भाजप या पक्षाकडून मोहन सूर्यवंशी यांना उमेदवारी मिळाल्यामुळे भाजप नेत्या मंजुळा गावित या देखील नाराज झाल्या. साक्री तालुक्यात अशा परिस्थितीत मंजुळा गावित यांनी उमेदवारी अर्ज अप-, हा अपक्ष भरला. त्यांना माजी खासदार बापू चौरे व योगेश भोये यांचे समर्थन मिळाले. पश्चिम पट्टा हा एक एकतर्फी झाला आणि आघाडी आणि युती यांचे उमेदवार पराभूत करत अपक्ष उमेदवार मंजुळा गावित या दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत यशस्वी ठरल्या. त्यांनी नंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला समर्थन दिले. हा इतिहास आपल्या सर्वांनाच माहितीच आहे. परंतु आता आपण वन टू वन एक दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीबद्दल बोलूया. साक्री तालुक्यातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून मंजुळा गावित यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तसेच त्यांना एक दोन हजार एकोणावीस मध्ये ज्यांनी साथ दिलेली होती म्हणजेच बापू चौरे यांनी यावेळेस त्यांच्या मुलाला प्रवीण चौरे यांना उमेद विधानसभेच्या रणांगणात उतरवलेले आहे. काँग्रेस पक्षाकडून प्रवीण चौरे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तसेच दोन हजार एकोणावीस मध्ये मोहन सूर्यवंशी यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झालेली होती, परंतु यावेळेस त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तसेच काँग्रेस पक्षातील अशोक सोनवणे यांनी देखील स्वराज्य पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसला जागा सुटल्याने उबाठा पक्षातील काही नेते हे नाराज झालेले आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला राजीनामा देत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि मंजुळा गावित यांना समर्थन दिले. तसेच साक्री तालुक्यातील नागरे परिवार देखील उमेदवार प्रवीण चौरे यांना समर्थन दिलेले आहे. प्रचारादरम्यान मंजुळा गावित यांनी केलेल्या विकास कामावर ते जनतेकडून मतं मागत आहेत, तर दुसरीकडे काँग्रेसकडून मंजुळा गावित यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केला जात आहे. लोकसभेला याच तालुक्यातून काँग्रेसला जे मताधिक्य मिळाले यामुळे काँग्रेसला अशी अपेक्षा आहे की या निवडणुकीत देखील तोच पॅटर्न रिपीट होईल. तर दुसरीकडे लाडकी बहीण योजना आणि वैयक्तिक विकास कामे यामुळे मंजुळा गावित यांच्या समर्थकांना असा विश्वास आहे की यावेळेस आपला विजय नक्की आहे. ही निवडणूक अतिशय तुल्यबळ आहे. साक्रीची सुजाण जनता या निवडणुकीत कोणाला गुलाल उधळण्याची संधी देते हे आपल्याला तेवीस तारखेला दिसेलच. तोपर्यंत आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच एक नवीन व्हिडिओ आपल्या भेटीला घेऊन येऊ. धन्यवाद.